मंडळी, एक डॉक्टर होता ज्याचं नाव प्रकाश असं होतं आणि तो शिर्डीमध्ये एका हायटेक हॉस्पिटलमध्ये काम करायचा. आता त्या हॉस्पिटलमध्ये काही मेन डॉक्टर्स होते, त्या डॉक्टरांच्या लिस्टमध्ये याचं नाव होतं. याच्या खाली असे कितीतरी डॉक्टर्स काम करायचे आणि हा तिथं बॉस म्हणून काम करायचा. म्हणजे सरळ सरळ भाषेमध्ये म्हणायचं म्हणलं तर हा डॉक्टर प्रकाश नावाचा जो डॉक्टर होता तो डॉक्टर पूर्ण अनुभवी आणि एकदम तज्ज्ञ डॉक्टर होता. त्याच्या हाताखाली अनेको डॉक्टर होते काम करण्यासाठी आणि हॉस्पिटलसुद्धा फार मोठं होतं. आता त्या हॉस्पिटलमध्ये काही अशा घटना घडल्यात ज्या की काही लोकांसोबतच घडलेल्या आहेत आणि त्या जास्त करून लोकांना माहीतसुद्धा नाही आहेत. पण ज्यांच्यासोबत घडल्या त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये काम करणं सोडून दिलं आणि ज्यांच्यासोबत नाही घडल्या ते आता पण तिथं काम करतात. आता असंही नाही की त्या हॉस्पिटलमध्ये रेग्युलर घटना घडतात, कदाचित कधीतरी कुठेतरी आणि किंचित गोष्टी घडतात. तसं या प्रकाश नावाच्या डॉक्टरसोबत एक घटना घडली जी की फार भयंकर होती आणि फार डिस्टर्ब करणारी घटना होती. आता जे हे डॉक्टर होते हे सर्जरी करण्यासाठी एक्सपर्ट होते आणि यांचं जे नॉलेज होतं ते खूप हाय क्लास आणि हाय लेवलला होतं. म्हणजे काही जरी प्रॉब्लेम आली तर सगळे डॉक्टर यांना विचारायचे. जो चांगल्या डॉक्टरांचा ग्रुप असतो त्याच्यामध्ये पण एखादा असा डॉक्टर असतो ज्याला पूर्ण ज्ञान असतं, त्याला प्रत्येक फील्डमधलं नॉलेज असतं आणि जर काही कमी जास्त झालं तर दुसरेजणं त्याला विचारतात. तसंच या प्रकाश नावाच्या डॉक्टरचं होतं. आता जो प्रकाश नावाचा डॉक्टर होता तो एकदम साधा होता, भोळा होता आणि एकदम नॉर्मली राहायचा, देवाधर्माचं खूप जास्त करायचा आणि तो एन्जॉयसुद्धा चांगलं करायचा. म्हणजे असं नाही की समजा काम करायचं, देवाधर्माचं करायचं आणि बाकीचे पापं करायचे, तसं काही नाही. तो डॉक्टर स्वभावाने खूप छान होता. त्याच्या घरामध्ये जी काही फॅमिली होती तीसुद्धा खूप छान होती आणि जे त्याचा स्वभाव होता ते सुद्धा छान होतं. आता नॉर्मली काही डॉक्टर्स असे असतात की पैसा तर खूप जास्त कमावतात, खूप जास्त इन्कम करतात, पण ती जी इन्कम असते, तो जो पैसा असतो तो गोरगरिबांना लुटून कमावलेला पैसा असतो आणि त्याच्यामुळंच त्या डॉक्टरच्या फॅमिलीमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतातच. तर तसं या डॉक्टरसोबत नव्हतं. डॉक्टर हा फार चांगला होता. आता मी असं का म्हणलो आहे, कारण की मला स्वतःला असा अनुभव आलेला आहे की माझ्या फॅमिलीमध्ये एक प्रॉब्लेम झाली होती. त्यावेळेस एका डॉक्टरने आमच्यासोबतसुद्धा पैसे खाण्यासाठी तसला काहीतरी प्रकार केला आणि नंतर तो म्हणला की याच्यामध्ये तर माझा काही हात नाही आहे, हे शॉर्टकटमध्ये सांगतो मी तुम्हाला. आणि नंतर त्याने हात त्याचे वर केले, तर त्याच्यामध्ये आमच्या फॅमिली मेंबरची एक डेथसुद्धा झाली. तर ते जे डॉक्टर आहे त्याच्या घरामध्ये इतक्या मोठमोठ्या प्रॉब्लेम्स आहेत की विचारता कामच नाही. पैसा खूप जास्त आहे पण तशाच प्रॉब्लेमसुद्धा जास्त आहेत. त्या डॉक्टरची आई जिला प्रत्येक महिन्याला ब्लड चेंज करावं लागतं. काहीतरी कॅन्सर का काहीतरी आहे म्हणा, त्याच्यामुळं तिला ब्लड चेंज करावं लागतं. आणि अनेक त्याच्या फॅमिली मेंबर्स पण आहेत जे नॉर्मली नाही आहेत. तर माणसानं पैशासोबत सोबत काही असे कर्मसुद्धा कमावले पाहिजे की जेणेकरून आपल्या फॅमिलीवर किंवा आपल्यावर काही दुष्परिणाम होऊ नयेत किंवा आपण कमीत कमी मरताना तरी सुखी असायला पाहिजे. नाहीतर असं वाटायला नको की यार आपण लाईफमध्ये आलो आणि लोकांना नुसतं चुरून चुरून खाल्लं. अशा प्रकारचं काही रिग्रेट होऊ नये माणसाला, अशा प्रकारचं आयुष्य माणसाने जगायला पाहिजे. तर अशा प्रकारचंच आयुष्य प्रकाश या डॉक्टरांचं होतं. आता एक दिवस हे काय करतात, एक पिकनिक करण्याचा प्लॅन बनवतात. आपल्या फॅमिलीला घेऊन कुठंतरी बाहेर जायचं, 4-8 दिवस राहायचं आणि तिकडून परत वापस यायचं, म्हणजे सुट्टी म्हणून. आता जे डॉक्टर होते यांचं जे काम होतं हे फार चिकाटीनं करायचे, इतकं जीव लावून काम करायचे की जसं की नेमकेच त्या पदवीवर गेलेत आणि त्यांना आयुष्यामध्ये खूप काही कमवायचं आहे आणि त्यांचं कामच त्यांचं खूप मोठं महत्त्व आहे, अशा प्रकारचं ते आपलं काम पार पाडायचे. आणि एवढ्या वर्षाच्या नंतर त्यांनी आज पहिल्यांदा असा विचार केला होता की मी माझ्या फॅमिलीला घेऊन कुठंतरी बाहेर फिरायला जाणार. कारण की त्याची फॅमिली म्हणत होते की अहो तुम्ही आमच्यासोबत कधीतरी टाईम काढा. त्यांना एक मुलगी होती आणि वाईफ आणि ते असे तिघंजणं होते आणि मुलीचं लग्न झालेलं होतं. तर त्यांचा जो जावई आहे तो तिथंच राहत होता, म्हणजे त्यांच्या घराच्या आसपासच राहत होता. त्याचासुद्धा स्वतःचा बिझनेस होता. तर त्यांनी आपल्या मुलीला विचारलं, बायकोला विचारलं आणि जावयालासुद्धा विचारलं. आता ते तर डायरेक्टली हो म्हणले, कारण की एक असा माणूस जो की आपल्या कामावरून कधीच सुट्टी घेत नाही, त्या माणसाने अचानक आपल्याला विचारले की चला कुठंतरी आपण फिरायला जाऊयात, तर विचार कुठलाही न करता सगळ्यांनी होकार दिला. आता ठरल्याप्रमाणे त्यांनी गेले, पिकनिक केली, मस्त मजा केली आणि तिकडून परत वापस आले. आता त्या पिकनिकवर एक छोटासा असा इन्सिडेंट झाला होता, ज्या इन्सिडेंटमध्ये डॉक्टरांना थोडंसं रिग्रेट व्हायला लागलं. बघा, हे एकदा गाडी चालवत होते फोर व्हीलर तिकडे गेल्याच्या नंतर, आणि यांच्याच्यानं एका स्त्रीला धक्का लागला जिच्यापाशी एक छोटंसं बाळ होतं, जे की असेल 2 वर्षाचं किंवा 2.5 वर्षाचं. तिला धक्का लागला आणि धक्का लागल्याच्या नंतर ती रोडच्या साईडला पडली. आता धक्का असा मेजर नाही लागला की एकदम जोरात पडली म्हणून. रोडच्या साईडला ती स्त्री चलत होती आणि यांना जास्त कार जमत नव्हती, तर हे चलून बघत होते. आता त्या जागेवर ना पूर्णपणे लफाड होतं. केरळला फिरायला गेले होते ते, तर केरळचे जे रस्ते आहेत ते पूर्णपणे प्लेन आहेत आणि लफाडदायक आहेत, म्हणजे जास्त काही गिजगिज नसतं तिकडं. तर तशा प्रकारचा तो रस्ता होता, जास्त काही गिजगिज तिथं नव्हतं. तर ती स्त्री एका साईडनं चालत होती आणि यांची कार त्यांच्या पाठीमागून येत होती. कारण मॅक्झिमम 15 15च्या स्पीडने असेल, त्यांना चालवता येत नव्हती तेवढी, त्यामुळे ते एकदम हळूहळू घेत होते. तर त्यांच्याच्यानं त्या महिलेला छोटासा धक्का लागला आणि माणूस कसं एखाद्या माणसाला धक्का देताना ते माणूस खाली पडतं, तशा प्रकारची ती महिला खाली पडली. खाली पडल्याच्या नंतर ती महिला उठली आणि एकसारखी डॉक्टरांकडे बघायला लागली, त्या ड्रायव्हरकडं. ते उतरले खाली, उतरल्याच्या नंतर त्याच्यासमोर हात जोडले, तिला बघितलं काही लागलं आहे किंवा नाही. ती महिला अजिबात काही बोलत नव्हती. एकही मिनटं एकही शब्द तिच्या तोंडामधून तिनं बाहेर काढला नाही. डॉक्टर तिला सतत सतत विचारत होते, ताई तुला लागलं आहे का काही, तुला लागलं असेल तर मी माफी मागतो. आणि डॉक्टरांनी आपल्या खिशातून तब्बल 5 ते 6 हजार रुपये काढले आणि त्या महिलेला दिले. तुला जर लागलं असेल तर तो हॉस्पिटलमध्ये ये आणि विलाज कर, आणि अजून काही पैसे लागले असतील तर तुम्हाला माग. पण ती स्त्री एकही शब्द बोलत नाही आणि ती स्त्री फक्त आणि फक्त डॉक्टरांकडेच बघत होती आणि तिचा जो पैशाचा हात आहे ते सुद्धा तिनं असं समोर केले नव्हते. डॉक्टरांनी तिचा हात पकडून तिच्या हातामध्ये जबरदस्ती पैसे ठेवले होते. आणि सगळं झाल्याच्या नंतर ते जे डॉक्टर आहे ते डॉक्टर येऊन त्याच्या कारमध्ये बसला. त्यावेळेस ती स्त्री त्या डॉक्टरांना एक शब्द बोलली की तुम्ही थोडं सांभाळून राहा, तुमच्यासोबत फार विचित्र घटना घडणार आहे. डॉक्टरांना समजलं नाही, डॉक्टर थोडेसे भिले. त्यांना वाटलं की ही स्त्री अशी बोलते, कदाचित तिथल्या लोकल लोकांना सांगेल आणि आम्हाला मारायचा प्लॅन वगैरे तर नाही ना बनवणार, थोडंफार वाटणारच ना तसं. तर डॉक्टर त्यांना पुन्हा म्हणले की तुला अजून काही पैसे लागले तर मी देतो, पण काय करण्याचा विचार असेल तर बाबा आत्ताच थांबव, मला आगाऊचे लफडे नाही पाहिजेत, वाटलंच तर अजून तू 4-5 हजार रुपये घे, पण शांत राहा, तसंही तुला जास्त काय मेजर लागलेलं नाही आहे. तर ती स्त्री बोलली की अहो मला तुमचे हे 5,000 पण नका आहेत, खूप छोटा धक्का आहे आणि याने मला काहीच झालेलं नाही आहे, पण तुमच्यासोबत जे भविष्यामध्ये होणार आहे ना ते फार विचित्र होणार आहे आणि तुम्ही जे करताय ते करू नका, इथंच थांबवा, कारण की याच्यासमोर जर तुम्ही गेलाय तर तुमचं डोकं, तुमचं शरीर हे तुम्हाला साथ देणार नाही आहेत. डॉक्टर थोडे कन्फ्यूज झाले आणि तिथून ते निघून आले. आता आल्याच्या नंतर ते त्यांच्या रेग्युलर ड्युटीवर गेले. ड्युटीवर गेल्याच्या नंतर एक आठवडा एकदम आरामशीर जातो आणि एका आठवड्याच्या नंतर एक एमर्जन्सी त्या हॉस्पिटलमध्ये येते, डिलिव्हरी एमर्जन्सी. आता असतंय असं की जे महिला असते तिची डिलिव्हरी करायची असते तिला कम्प्लिटली 6 महिने झालेले असतात आणि तिचं जे पोट असते ते कम्प्लिटली दिसतंय 9व्या महिन्यासारखं. आणि ती जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतात त्यावेळेस डॉक्टर्स वगैरे सगळेजण चेकअप करतात, जे आजूबाजूचे दुसरे असतात ते, आणि ते कन्फ्यूज होतात की यार 6वा महिना चालू आहे आणि 9व्या महिन्यासारखं पोट आहे कसं या महिलेचं. आणि महिलेसोबत दुसरं कुणीही नसतं, महिला एकली असते आणि तिच्यासोबत एक छोटीशी मुलगी असते जी की 14 वर्षाची असते. आणि ते दोघंजणं ॲम्ब्युलन्समधून खाली उतरतात आणि हॉस्पिटलमध्ये येतात. आता महिला एवढी जोरात ओरडत होती, एवढी जोरात आक्रोश करत होती की पूर्ण हॉस्पिटलनं तिचा आवाज घुमत होता.
आणि जे डॉक्टर्स वगैरे आहेत ते एकदम पागल झाले, एकदम वेडे झाले की 6वा महिना आहे आणि 9व्या महिन्यासारखी सिच्युएशन झालीच कशी. आता सगळ्यांना वाटलं की बाबा चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, ते लेकरू आता बाहेर येण्याचा प्रयत्न करते तर काढूयात. पण त्यांना फार विचित्र प्रकार दिसतो. जशी नॉर्मल डिलिव्हरी असते किंवा सीझर डिलिव्हरी असते त्यामध्ये थोडंसं डॉक्टरांना माहिती असते की असं असं आहे म्हणून, पण इथं थोडं विचित्रच होतं आणि वेगळंच होतं. त्यामुळे या सगळ्यांनी प्रकाश डॉक्टरांना आवाज दिला, त्यांना बोलावलं आणि प्रकाश डॉक्टर हे म्हणले की या स्त्रीचं वाचणं खूप अवघड आहे, कारण की हिच्या पोटातली जी अवस्था आहे ही समजतच नाही आहे. आपण सोनोग्राफी करून बघितली आहे, सगळे जे काही करायचं ना ते सगळं केलं आहे, पण जे असतंय, जे माप असते ना त्याच्या पलीकडची डिलिव्हरी आहे. आपण करून बघूयात, नाही जमलं तर काय खरं नाही, आपण आपल्यावर रिस्क नाही घेऊ शकत. आता तिच्यासोबत जी 14 वर्षाची मुलगी होती त्या 14 वर्षाच्या मुलीला ते डॉक्टर म्हणतात की बाई तुझ्यासोबत एखादा दुसरा मोठं माणूस आलं आहे का? तर ती मुलगी डॉक्टरांना बोलते की नाही, आम्ही दोघीजणी आहोत आणि आमच्यासोबत दुसरं कुणीही नाही. डॉक्टर बोलले या स्त्रीचे वडील? ते म्हणले की नाही, या म्हणजे मला वडील नाही आहेत. ती मुलगी सरळ बोलली. आता दुसरे कोणते नातेवाईक? ती मुलगी बोलली की आम्हाला कुणीच नाही आहे, आम्ही फक्त दोघीच जणी आहेत आणि आम्ही त्या पलीकडच्या घाटात राहतो, तर तिथून इथपर्यंत आलो आहे, तर माझ्या आईला तुम्ही उपचार करा, जे होतंय ते, नसल होत तर राहू द्या. ती 14 वर्षाची मुलगी या भाषेमध्ये डॉक्टरांना बोलली. तर यांना थोडंसं कन्फ्युजन वाटलं आणि थोडंसं विचित्र वाटलं. आणि त्यावेळेस डॉक्टर म्हणले की बघ, आम्ही या स्त्रीचं करतो, तुझ्या आईचं करतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही जर वाचली तर वाचली, मेली तर मेली, कारण की हिची जी डिलिव्हरी आहे ही फार विचित्र आहे आणि हे खूप अवघड आहे, खूप खूप म्हणजे खूप डेंजरस आहे. या केसमध्ये एकतर आई वाचू शकते, नाही तर मुलगी वाचू शकते, नाहीतर दोघंही वारू शकतात. असं बोलल्याच्या नंतर ती जी मुलगी आहे ती मुलगी म्हणली की ही स्त्री काय माझी आई नाही आहे, ही स्त्री दुसरीच आहे, मी फक्त हिच्यासोबत यायचं म्हणून आली आहे आणि माझी कोणी नातेवाईकसुद्धा नाही आहे. तुम्हाला ऑपरेशन करायचं तर करा, नाही तर नका करू. ही स्त्री त्या घाटामध्ये राहत होती आणि तिथंच मी पण राहत होते, ही तडफडत होती म्हणून हिला मी उचलून आणले. तुम्हाला करायचं तर करा, नाही तर मरू द्या, मला काही घेणं देणं नाही आहे. मी इथं बसते, वाचली तर घेऊन जाते, मेली तर इथंच तुम्ही त्याला जाळून टाका. अशा प्रकारे ती 14 वर्षाची मुलगी डॉक्टरांना बोलली. डॉक्टरांना कळत नाही 14 वर्षाची मुलगी असून असं फटाफटा बोलते तरी कसं.
डॉक्टर कन्फ्यूज झाले. आता यांचं मन फार चांगलं होतं, यांना वाटलं की बाबा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण करून टाकूयात, कसं आहे एवढं पुण्य भेटलं म्हणून समजूयात, आपण आपल्या खिशामधून जे काही खर्च लागेल ते सगळं काहीला लावूयात. मग डॉक्टरांनी तसं विचार केल्याच्यानंतर ऑपरेशन थिएटरमध्ये तिला घेऊन गेले आणि ऑपरेशन चालू झालं. 1 ते 1.5 तास ऑपरेशन चाललं, पण त्या 1.5 तासामध्ये ती स्त्री वाचली नाही, ती स्त्री वारली. वारल्याच्या नंतर तिचं जे मृतदेह आहे ते त्या याच्यामध्ये घेऊन गेले, जिथं मृतदेह ठेवतात ना, मुर्दाघर म्हणतो आपण त्याला, त्या मुर्दाघरामध्ये ते मृतदेह घेऊन गेले. आता ती जी मुलगी आहे ती समोर बसलेली होती टेबलावर. डॉक्टर तिच्यापाशी गेले, तिच्यापाशी गेल्याच्यानंतर तिला म्हणले की ही जे बाई आहे ही वाचू नाही शकली आणि हिच्या पोटात जे बाळ होतं तेही वाचू नाही शकलं. ती मुलगी म्हणली की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. डॉक्टरनं तिच्याकडे बघितलं, तिच्या चेहऱ्यावर थोडंसुद्धा दुःख नव्हतं किंवा तिचे एक्सप्रेशन चेंज झालेले नव्हते. डॉक्टर तिथून गेले. तिथून गेल्याच्यानंतर आपल्या कॅबिनमध्ये गेले. आता रात्रीचे 9 ते 9:30 वाजलेले होते. डॉक्टरांना घरून फोन आला की घरी या, जेवण वगैरे करा आणि वाटलंच तर नंतर जा किंवा घरीच थांबा. आता डॉक्टरांच्या मनावर असते तिथं थांबायचं नसते, म्हणजे सगळ्यांच्या नसते, यांच्या होतं. तर यांना कसं तरी अनकम्फर्टेबल फील होत होतं. हे घरी गेले. घरी गेल्याच्यानंतर 10:30 11 वाजेपर्यंत जेवण वगैरे केलं, घरी बसले. बसल्याच्यानंतर त्यांना आतून असं विचित्र फील व्हायला लागलं, असं की कोणीतरी असं त्यांना म्हणतं की जाय हॉस्पिटलमध्ये, जाय हॉस्पिटलमध्ये. त्यांना करमतच नव्हतं. मग कम्प्लिटली 11:30 वाजता ते त्यांच्या वाईफला म्हणले की मी आज हॉस्पिटलमध्ये जातो आहे, आपल्या मुलीला बोलावून घे. आता तिची मुलगी समोरच राहत होती, तर त्याच्या वाईफनं मुलीला बोलावलं आणि तिथं झोपले. मग डॉक्टर 11:30 वाजता आपल्या हॉस्पिटलला निघाले. त्यांच्याजवळ बाईक होती, बाईकवर बसले आणि हॉस्पिटलला निघले. हॉस्पिटलला निघल्याच्या नंतर गेटवर ते जेव्हा गेले त्यावेळेस गेट उघडं होतं. आता नॉर्मली ते हॉस्पिटलपाशी तिथं गेटपाशी एक वॉचमॅन राहत होता आणि गेट उघडं नसतं. कोणती गाडी वगैरे आली, इमर्जन्सी आली तर ते गेट ओपन करायचे, पण यावेळेस गेट उघडं होतं आणि तिथं वॉचमॅनसुद्धा नव्हता. डॉक्टर साहेब मधात गेले, गाडी पार्किंगमध्ये लावली आणि तिथून ते दवाखान्यामध्ये जाण्यासाठी निघले. आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. त्यावेळेस दवाखान्याच्या बाहेर जास्त काही पब्लिक वगैरे नसते, नॉर्मली पब्लिक असते आणि कुठं कुठं लाईट असतात तर कुठं कुठं लाईट नसतात. एका जागेवर यांना एक सावली दिसली आणि ती सावलीकडे पाहिल्याच्या नंतर डॉक्टरांना असं फील आलं की जी 13 ते 14 वर्षाची मुलगी आहे ती मुलगी तिथं उभी आहे. डॉक्टरांना प्रश्न पडला की ही मुलगी इतक्या रात्री इथं काय करते? डॉक्टर तिथं तिला बोलायसाठी तिच्याकडे चालले. आता तिचा जे पोशाख वगैरे त्याच्यावरून त्यांनी अंदाजा लावला होता.
तर ते जसं जसं त्या सावलीपाशी जात आहेत तसं तसं ती जी सावली आहे ना अशी अंधक अंधक होत गेली आणि जेव्हा तिथं ते पोहोचले त्यावेळेस तिथं काहीच नव्हतं, पूर्ण ब्लँक. त्या जागेवर जाऊन इकडे तिकडे बघतायत तर कुणीच नव्हतं, एकदम एकदम क्लिअर होतं. मग थोडे ते कन्फ्यूज झाले की हे काय आहे, म्हणजे एकदम असा विचित्र प्रकार का होतोय माझ्यासोबत. आणि अचानक त्यांच्या शरीराला घाम यायला लागला. उन्हाळ्याचे दिवस होते तरीसुद्धा अचानक घाम यायला लागला. म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात घाम येणं साहजिक आहे, पण याच्यानंतर जी गोष्ट घडली ना ती थोडी विचित्र घडली. अचानक त्यांच्या शरीराला घाम आला, जसं की बीपीच्या माणसाला कसा अचानक घाम येतो पूर्ण शरीराने, सेम त्या प्रकारचा घाम यांना यायला लागला. लगेच 2-3 पावलं समोर टाकल्याच्या नंतर तो घाम अचानक शरीरावरचा गायब झाला आणि एवढी तीव्र पद्धतीने यांना थंडी वाजायला लागली, जसं की हे यांच्या कॅबिनमध्ये बसली आहेत आणि जी येशी आहे ती म्हणजे 16वर नेली आहे, त्या प्रकारची यांना थंडी वाजायला लागली. यांना कळत नव्हतं की यार हे होतंय काय. ते थोडं स्पीडमध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये गेले, कॅबिनमध्ये गेले, थोडंसं स्वतःला चेकअप केलं आणि एक टॅबलेट होती ती टॅबलेट खाल्ली. टॅबलेट खाल्ल्याच्यानंतर थोडे रिलॅक्स झाले आणि आपल्या खुर्चीवर बसले. त्यांचे जे बोटं आहेत ते असे चळचळ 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 कापत होते. यांच्या अगोदर कधीही त्यांचे बोटं शरीर कापलं नाही, पण यावेळेस त्यांचे जे बोटं आहेत ते असे कापत होते, थरकटत होते. असं टेबलावर ठेवले तर अशी थंडी कशी वाजते माणसाला तशा प्रकारची थंडी त्यांना वाजायला लागली. तेवढ्या त्यांच्या कॅबिनचा दरवाजा वाजतो. कॅबिनमध्ये जे सेवक असतात तिथं ते सेवक येतो आणि डॉक्टरांना म्हणतो, सर तुमची तब्येत तर बरोबर आहे ना? म्हणजे ब्रदर, त्याला ब्रदर असं म्हणतात. म्हणतात की डॉक्टर तुमची तब्येत तर बरोबर आहे ना? डॉक्टर म्हणतात हां ठीक आहे, माझी तब्येत बरोबर आहे, काही बघायचं काम नाही आहे. मग तो बाहेर जातो. बाहेर गेल्याच्या नंतर डॉक्टर तिथं 15 ते 20 मिनटं बसतात आणि त्यांच्या कानावर आवाज येतो फुसफुशीचा, आणि तो आवाज फार डेंजरस असतो. तो आवाज असा असतो की तुम्ही मारलंय ना, जिवंत करून द्या आता. तुम्ही मारलंय ना, जिवंत करून द्या आता. अरे डॉक्टर कन्फ्यूज झाली, अशी फुसफुशी आपल्या कानामध्ये येते कुठून? डॉक्टर त्या पूर्ण कॅबिनमध्ये बघतात, तिथं कोण आहे काय नाही, कुणीच नसतं. डॉक्टर उठतात, आपल्या कॅबिनचा दरवाजा उघडतात आणि समोर बघतात. आता त्यांचं जे कॅबिन होतं ना, त्यांच्या समोरून एक अशी सरळ बोळ होती पूर्ण, आणि त्या बोळीमधून इकडे काय वॉर्ड होते, इकडे काय वॉर्ड होते, इकडे काय वॉर्ड होते, अशा प्रकारचे काही वॉर्ड होते. आणि डॉक्टरचे केबिन अशी शेवटला होती आणि जे मुर्दाघर होतं ते लगे लास्टला दुसऱ्या बोळीमध्ये होतं. तर यांनी दरवाजा उघडला, बाहेर बघितलं तर पूर्ण लाईट गेलेली, फक्त एक लाईट चालू आणि तो लाईट लग्गे कोपऱ्यामधला, पूर्ण कोपऱ्यामधला. आणि जे वॉर्ड होते मधातले तिथं एकही माणूस नव्हता, एकही माणूस.
पूर्ण खाली. असं वाटत होतं की ते हॉस्पिटल पूर्ण खाली झालेलं आहे आणि त्या पूर्ण हॉस्पिटलमध्ये डॉक्टर एकलाच आहे, अशा प्रकारचं त्यांना फील व्हायला लागलं. कोणी दिसायला नाही लागलं. डॉक्टर आपल्या कॅबिनच्या बाहेर आले तर जे वातावरण आहे बाहेरचं ते एवढं थंड त्यांना लागायला लागलं की असं वाटत होतं त्यांना की मी कोणातरी दुसऱ्या जगामध्ये आलो आहे. कसं आपण उन्हाळ्यामध्ये बाहेरून अचानक AC रूममध्ये जातो, त्या प्रकारचं फील त्याला यायला लागलं. एकदम विचित्र. बाहेरची पूर्ण लाईट गेली आहे. डॉक्टर आपला मोबाईल बाहेर काढतात, डायल करतात, बाबा जनरेटर लावा, लाईट कशी बंद झाली. मोबाईल लावतायत, मोबाईल बंद, कुणालाच फोन लागत नाही, मोबाईलचं नेटवर्क पूर्णपणे डाऊन, एकही काडी नाही. डॉक्टर कन्फ्यूज, ते त्यांचा फ्लॅश लावतात आणि समोर चालतात. आता जे लगेच शेवटला लाईट होता त्या लाईटाखाली एक मुलगी उभी होती. ती मुलगी ही तीच मुलगी होती. डॉक्टर चालता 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 तिच्यापाशी जातात. ते डॉक्टर जसे तिच्यापाशी चालतात तसं तिचं जसं तिच्या जवळजवळ जातात तसं तसं डॉक्टरांचे हातपाय असे हालायला लागतात, त्यांना घाम यायला लागतो, थंडी वाजायला लागते. आता विचार करायची गोष्ट आहे, थंडी वाजत असली तर घाम कसा येईल माणसाला? तशा प्रकारचा घाम त्यांना यायला लागला आणि चक्कर यायला लागली. जसं की दारू पिल्याच्या नंतर कसं असं ब्लरी ब्लरी दिसतं सगळं, तसं ब्लरी ब्लरी त्यांना दिसायला लागलं. आणि ते त्या जाग्यावर गेले. तिथं गेल्याच्या नंतर त्या मुलीकडं बघितलं आणि ती मुलगी डॉक्टरांचे दोन्ही हात हातामध्ये पकडते आणि म्हणते की तुम्ही वाचवू शकत होतात तिला, तुम्ही का नाही वाचवलं, तुम्ही जे मारले तिला, जिवंत करून द्या आता, अशा प्रकारचं बोलायला लागलं. आता तिचे जे शब्द येतात ते रायमिंग जुळत नव्हते, थोडे विचित्र पद्धतीनं. हे आता मी जे तुम्हाला सांगितलं ना, हे वेगळ्या पद्धतीनं ती बोलली. तुम्ही मारलंय तिला, तुम्ही मारलंय तिला, वाचवू शकत नाहीत तुम्ही तिला, असं असं मोडके तोडके शब्द, म्हणजे अर्ध इकडचं अर्ध इकडचं, शेवटचं सुरुवातीला, सुरुवातीचं शेवटला. डॉक्टर ते ऐकले, डॉक्टरला समजणं झाले. डॉक्टरच्या डोळ्यासमोर पूर्ण ब्लरी ब्लरी आले. डॉक्टर आपले डोळे असे झापको येतात आणि ते बघण्याचा पूर्ण प्रयत्न करतात, पण त्या मुलीचा जे चेहरा आहे ते पूर्णपणे त्यांना दिसतही नव्हता. आणि जे पण चेहरा दिसायचा ते असं पूर्णपणे असा हालायचा, जसं की त्यांच्या डोळ्यावर काहीतरी असं भांग पिल्याच्या नंतर कसं होतं ना, तशा प्रकारचं पूर्ण ते हालत होतं. आणि त्यांचे जे हात त्या मुलीनं धरलेले आहेत असं चिपचिप त्यांच्या हाताला लागायला लागलं. तिच्या हातामधून हातं सोडले आणि डॉक्टर आपल्या हाताकडे बघायला लागले. त्याच्या हाताला असं गम कसा लागतो आपला बकेटमध्ये हात बुडवल्याच्या नंतर बाहेर काढा आणि असा जर ओपन केला तर असे दोरे कशा सुटतात तशा प्रकारचे दोरे त्यांच्या हाताला सुटायला लागले. तेवढ्यात त्यांच्या कानावर आवाज येतो की कुणीतरी उजव्या बाजूनं चलत येते. ते असं मान वळून बघतात तर सगळं ब्लर दिसायला लागलं त्यांना. आणि समोर एक असा फोकस, ज्या दिशेनं पाहिलं की ते कसं फोकस दिसतं तसं एक फोकस दिसायला लागलं. आणि त्या जाग्यावर एक स्त्री उभी होती आणि ती स्त्री दुसरं कुणीही नव्हती, जी स्त्री मेलेली होती ना ती ती स्त्री होती. अशी उभी होती, आपले दोन्ही पाय असे ताणून उभी होती आणि तिच्या दोन्ही पायाच्या आतून मेन पार्टमधून रक्ताची धार खाली जमिनीवर लागलेली होती आणि तिच्या खाली जितकी पण फरशी होती ती पूर्णपणे लाल झाली होती.
आणि ती स्त्री रडत होती, अक्षरशः रडत होती. आणि ते पाहिल्याच्या नंतर डॉक्टरांच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि डॉक्टर खाली पडले. काही वेळाच्या नंतर डॉक्टरांना शुद्ध आली, डॉक्टरांनी डोळे उघडले, बघितलं तर ते त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये एका बेडवर होते, जे की VIP bed होता. ऑफकोर्स त्याच्यामध्ये चांगले डॉक्टर होते ते. उघडले, बघितलं, बघितल्याच्या नंतर त्याची फॅमिली होती, काही ब्रदर्स होते, काही डॉक्टर्स होते. आणि हे त्यांना विचारलं मला काय झालं होतं, तर सगळेजण म्हणतात की तुम्ही त्या कोपऱ्यावर बेहोश पडले होते. डॉक्टर उठले, उठल्याच्या नंतर त्यांना काही समजलं नाही, त्यांनी असं हे नाही केलं की मला असं झालं तसं झालं म्हणून, ते शांत होते, एकदम रिलॅक्स होते. म्हणजे नेमकं काय काय झालं मला सांगा. मग ते जे ब्रदर होते त्याच्यासोबत आलेले तिथले, जे मी तुम्हाला थोडं या वेळेच्या अगोदर सांगितलं होतं की ते डॉक्टरांना येऊन म्हणले होते की सर तुमची तब्येत तर बरोबर आहे ना, ते सांगत होता की तुम्ही तुमच्या कॅबिनमधून बाहेर आलायत आणि हळूहळू हळूहळू समोर चलत गेलायत. चलत असे होते जसं की तुम्ही दारू पिली आहे. मी जेव्हा तुम्हाला पकडण्यासाठी आलो होतो त्यावेळेस तुम्ही मला जोरात झटका दिला आणि माझ्याकडे खूप जास्त रागाने बघितलं, त्यामुळे मी तुम्हाला हात लावला नाही. मग थोडं दूर चालल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या खिशामधला मोबाईल बाहेर काढला, बघितला आणि परत मोबाईल खिशामध्ये ठेवला आणि नंतर परत तुम्ही चलत चलत गेले आणि चलत गेल्याच्या नंतर तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये जाऊन उभे राहिले. तिथं उभे राहिल्याच्या नंतर तुम्ही तुमचे दोन्ही हात असे समोर केले आणि जसं की आपण जाळं कसं काढतो तशा प्रकारचं तुम्ही जाळं त्या कोपऱ्यामध्ये लागलेलं पूर्ण जाळं काढलं हातानं. त्या कोपऱ्यामध्ये खूप जाळं लागलेलं होतं, एक स्टोरूम होतं तिथं कोपऱ्यामध्ये, तर त्या स्टोरूमच्या दरवाजाला वरून जाळं लागलेलं होतं. तुम्ही ते पूर्ण जाळं हातानं काढलं आणि तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर असं असं करत होते ते जाळं. काही वेळातच तुम्ही उजवीकडं बघितलं, जिकडं तुम्हाला जायचं नव्हतं तिकडं, आणि तिकडे गेल्याच्या नंतर पाहिलं, पाहिल्याच्या नंतर तुम्ही ते थोडेसे लवणले आणि जोरात खाली पडले. मग त्याच्यानंतर तुम्ही बेहोश पडले. मी जोरात ओरडलो, सिस्टर्स आल्या, ब्रदर्स आले, डॉक्टर्स आले, तुम्हाला उचललं, इकडं आणलं, तुमच्या फॅमिलीला बोलवलं आणि तब्बल तुम्ही 3 तास बेहोश होते. 3 तासाच्या नंतर तुम्ही शुद्धीवर आलात. आणि असंही नाही की तुम्ही बेहोश पडले, तिथं पडल्याच्या नंतर तुमच्या शरीरामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही आहे ना तुमचा BP हाय आहे, ना लो आहे, ना शुगर आहे, ना कोणतं दुसरा मेजर प्रॉब्लेम आहे, काहीच नाही, एकदम नॉर्मल तुमचं शरीर. पण असं कसं झालं काही शक्यच नाही आहे. पण तुम्हाला शुद्ध नव्हती, शुद्धीवर आले आणि आल्याच्यानंतर तुम्ही आता आमच्यासमोर बसला आहे. आता डॉक्टर एकदम शांत होते आणि जे जसं जसं तो ब्रदर सांगत होता तसं तसं यांना कळत होतं की माझ्यासोबत काय काय झालं, त्यांना ते सगळं काही आठवत पण होतं. मग ते घरी आले, घरी आल्याच्यानंतर आपल्या वाईफला बोलले, आपल्या पोरीला बोलले, आपल्या जावायला बोलले. मग असं झाल्याच्यानंतर ते म्हणले की झाला असेल काही भास वगैरे आणि काही झाला असेल लोचा, केमिकल लोचा डोक्यामधला. पण यांना थोडंसं वेगळं वाटत होतं आणि यांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट घुमत होती आणि ती गोष्ट म्हणजे हे जेव्हा फिरायला गेले होते त्यावेळेस एका महिलेला यांच्याच्यानं धक्का लागला होता आणि ती महिला यांना म्हणली होती की तुम्ही जे करताय ते सोडून द्या, नाहीतर तुमच्यासोबत एक विचित्र प्रकार घडू शकतो आणि जर ते तुम्ही वेळेवर सोडलं नाही तर ते प्रकार तुमच्यासोबत रोज घडू शकेल.
असं ती महिला बोलली होती. डॉक्टर बोलले की आपल्याला परत त्या महिलेकडे जायचं आहे. डॉक्टर, त्यांचा जावई, हे दोघंजणं त्या महिलेकडे गेले आणि तिला विचारलं की तुम्ही कोणत्याबद्दल बोलले होते आणि माझ्यासोबत असं असं झालं आहे. तर ती महिला म्हणते की बघा, तुम्ही जे कामं केलेत ते फार चांगले केलेत आणि तुमच्यावर देवाची कृपा खूप जास्त आहे आणि तुमची जी प्रगती आहे ही पण खूप जास्त आहे. पण काय आहे ना, तुमच्यावर जळणारेसुद्धा लोकं खूप जास्त आहेत आणि त्यांनी तुमच्यावर जादूटोणा केलेला आहे आणि तो जादूटोणा एवढा पॉवरफुल आहे की तुम्ही जर ते कामं करत राहिले परत तर तो तुमच्यावर हावी होईल आणि तुमच्यावर हावी झाला की एक दिवस तुम्ही स्वतः तुमचा जीव घेणार. बघा, ते एक इंग्लिशमध्ये शब्द आहे हॅल्युएशन, आईची कावे इंग्लिशच्या, ते आहे ना हॅल्युनेशन काहीतरी असतं, तशा प्रकारचं ते काम करतं. तर तुम्ही सोडा, तुमच्या मागची भद्रा ॲटोमॅटिक निघून जाईल. तर तेव्हापासून डॉक्टरांनी ते पूर्ण काम सोडून दिलं. बरं, जर एमर्जन्सी असेल, काय ॲडजस्ट झालं नाही तर ते डॉक्टर तिथं जातात आणि काम करतात. तर आजची स्टोरी ही होती प्रकाश डॉक्टर साहेबांची. तर ही स्टोरी जर आवडली असेल, स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम IDचं लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता किंवा तुम्हाला कोणातरी कोपऱ्यामध्ये माझा बारकोड दिसत असेल त्यावर स्कॅन करून मला तुम्ही फॉलो करू शकता. जसं इथं प्रेम दाखवत आहे ना, तसं तिथंसुद्धा दाखवा, थोडंफार तिथंसुद्धा आलं पाहिजे. आणि हां, मी दुसरं एक चॅनल ओपन केलेलं आहे ज्याच्यावर मी रिअल घडलेल्या काही व्हिडिओज बघतो आणि त्याच्यावर रिॲक्शन देतो. म्हणजे खरे भूतं जर तुम्हाला बघायचे असतील ना व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेले, तर तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलला जाऊनसुद्धा भेट देऊ शकता आणि त्या चॅनलची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या टायटलमध्ये शेवटला दिलेली आहे, जाऊन तुम्ही ते चेकआउट करू शकता. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.